महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणाचे जलपूजन साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केलं. या धरणाची क्षमता एकशे पाच टीएमसी असून सध्या धरणात एकशे एक टीएमसी पाणीसाठा झालेला आहे. दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी कोयना धरण पूर्ण भरल्यानंतर परंपरेनुसार खणा नारळाने ओटीभरण केलं जातं. धरण क्षेत्रात संततधार पाऊस पडत असल्याने आवक वाढत असून त्यामुळे धरणातून नव्याण्णव हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात केला जात आहे. पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने पाटणमधील काही कुटुंबियांना स्थलांतरित केलं जात आहे. त्याची सर्व व्यवस्था प्रशासनाने केली असून या भागातील गावांची पाहणी केली असून प्रशासनाला सूचना करण्यात आलेल्या आहेत. लोकांनी घाबरून जाऊ नये असं सांगत नदीकाठच्या गावांमध्ये प्रशासनाने पेट्रोलिंग सुरू केलं आहे. पूरपरिस्थितीजन्य भागातील गावांची प्रत्यक्ष जाऊन पाहणी करणार असून योग्य ती मदत करणार असल्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं आहे.
आज दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आणि मॅक्झिमम पंधरा ऑगस्टला कोयनामाईची ओटी भरून आपण जलपूजन करत असतो आणि त्यावेळी साधारणतः शंभर टी एम सीच्या आसपास धरणामध्ये पाणी असतं. आपण धरणाची क्षमता मागच्या एक दहा पंधरा वर्षापूर्वी एकशे पाच टी एम सी केलेली आहे आणि आज प्रत्यक्षात जलपूजन करताना एकशे एक टी एम सी पाणी धरणामध्ये आहे. विसर्ग पाण्याचा सुरू आहे, पण आपल्याला नेहमीची आपली प्रथा आहे, परंपरा आहे आणि श्रद्धासुद्धा आमच्या सगळ्यांची या तालुक्यातल्या लोकांची आहे की कोयनामाईचं धरण पूर्ण भरल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे खाना नारळाने ओटी भरायची आणि अशीच कृपा या संपूर्ण महाराष्ट्रावरती कोयना मातेची राहावी, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र व्हावा, पाण्याची टंचाई कधी भासू देऊ नये, कोयना माईतनं निर्माण होणारी जी वीज आहे ती मुबलक वीज निर्माण व्हावी या श्रद्धेपोटी आणि परंपरेनुसार आज मी आणि प्रशासनातल्या आणि आमच्या इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्ही कोयना माईचं जलपूजन केलेलं आहे. आता सध्या धरणातनं विसर्ग किती सुरू आहे? नव्याण्णव क्युसेक्सचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे. येताना काही गावांची मी पाहणी करून आलो, जातानाही काही गावांची मी पाहणी करणार आहे. कालच मी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रशासनाला उचित आवश्यक त्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. उंबरळीतल्या काही कुटुंबांना तात्पुरतं स्थलांतरित करावं लागलं इथल्या कोयना भागात, त्यांचं मराठी शाळेमध्ये आपण स्थलांतर केलेलं आहे. पाटणमधल्या कळके वस्तीमधल्या किंवा इतर त्या परिसरामधल्या काही पंचवीस तीस कुटुंबांना साळुंके हायस्कूलमध्ये आपण काल रात्रीच त्या ठिकाणी शिफ्ट केलेलं आहे. त्यांची निवाऱ्याची सोय, त्यांची अंथरूण पांघरुणाची सोय, त्यांची पिण्याच्या पाण्याची सोय, त्यांची जेवणाची सोय सर्व त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलेली आहे. या सगळ्या परिस्थितीवरती प्रशासन दक्ष आहे, लक्ष ठेवून आहे. माननीय जिल्हाधिकारी माझ्याबरोबर आहेत, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, एस पी महोदय माझ्याबरोबर आहेत, अधीक्षक अभियंता जलसंपदाचे माझ्याबरोबर आहेत.
आम्ही सर्वजण या भागामध्ये आहोत. लोकांनी या अतिवृष्टीनं आणि नदीपात्रात आलेल्या मोठ्या पावसामुळं घाबरून जाण्याचं कारण नाही. नदीकाठच्या गावामध्ये आमचं नाईट पेट्रोलिंग कालपासूनच आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी या सगळ्यांना त्या त्या गावामध्ये या ठिकाणी थांबण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कालची मंत्रिमंडळाची बैठक संपवून मी आज तातडीनं जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. आज पाटण तालुका, उद्या कराड तालुका, परवा सातारा तालुका आणि परवाच्या दुपारनंतर जावली आणि वाई तालुका या संपूर्ण भागाचा पुराच्या परिस्थितीचा आढावा मी स्वतः त्या भागामध्ये जाऊन घेणार आहे. ओके.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.